पोपट नाही उडाला पाय इट ए पोपटा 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 बोलतो बोल देव का इट किती मस्त वाटते ना एकदम नॅचरल वातावरण सुद्धा शुद। नाही तर आमची मुंबई जिकडे पहावं तिकडे नुसतं गर्दीच गर्दी बस मध्ये गर्दी ट्रेन मध्ये गर्दी रस्त्यावर गर्दी सगळीकडी गर्दीच गर्दी असं वाटते माणसं आहेत की मशीन आणि नेहमी संस्कृती काय संस्कृती आहे वा आता हेच बघा ना आता मी मुंबई वरून आला बस उतरलो आणि तिथं तिथून इथपर्यंत पायी निघालो होतो एक व्यक्ती माझ्याकडे आला आणि आपल्या सायकलनी मला या चौकापर्यंत आणून सोडलं आणि वरून म्हणतो कसं काही चहा वगैरे घेता राव काय ही संस्कृती काय हे संस्कार वाव आय लाईक आय लाईक हे तर माझे मामा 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 कोण मेरे कोणसे बहिणी काळखा हे भेट मामा ओळखा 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 नाही तुला पाहिजे असेल तर देसी भेटते मोवाची भेटते ओळखा नाही मामा मला ओळखा मी लक्षू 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 कोणता डिचू होत का ढि ल हो मामा ढिचू नाही ना लक्ष्मीकांत दे मामा कसलं नाव घेतलं मामा ओ मामा जेव्हापासून शांताबाई गाना मार्केट मध्ये आलं ना तेव्हापासून माझ्या म्हणजे आपलं नावच बदलवून टाकलंय का नाव शांतू शांतू शांतू

पण आजपर्यंत कोणी माझ्या लग्नाचा विचार केला ना नाही पण माझा भाषा माझा भाषा इकडे आला पण माझ्या लग्नाचा विचार वा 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 भाषा बरं वाटला भाषा माझ्या लग्नाचा विचार केला भाषा नाही पाहिलं मी तुमचं लग्न नाही मी माझं लग्न करायला आलं तुझा yes, हो yeah? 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 मुंबईच्या मुली त्या मुंबईच्या मुली म्हणजे काय मुली असतात का मामा नाही म्हणजे त्या मुलीच असतात बट कसं मामा त्या त्याला रात्रभर जागतात मामा हा व्हॉट्सअपवर चॅटिंग काय करतात मेसेज काय लिहितात एकाला हाय म्हणतात दुसऱ्याला बाय म्हणतात तिसऱ्या संगत पडून जातात मामा मामा रात्रभर दारू काय पितात सिगरेट काय ओढतात असल्या मुली जे अद मामा त्या कप त्यांचे कपडे बघितले का कपडे हा बघितले का कपडे त्या कपडे मामा कपडे घालतात का मामा पण बट कशा मामा ते ओ मामा ओ मामा ओ मामा त्यांचे कपडे म्हणजे काय मामा ते एवढून एवढे कपडे मामा असं वाटतं मामा त्यांचे कपडे शिवता शिवता टेलर पुसाव असल्या मुलीशी मुंबईच्या मुलींशी असल्या मुलींशी मला अजिबात लग्न करायचं नाही मला कशी गावातील घरंदाजा लाडू जिच्यामध्ये काहीतरी जायला पाहिजे मला असल्या मुलीशी लग्न करायचं आहे मामा असली मुलगी मला इथे मिळेल ना मामा

Mama ye, yeah, ye, yeah. ye, this is guitar, mama, guitar, yeah, guitar. Kata guitar ho? Oh, guitar naye na, mama. Oh. Gitar, guitar, yes. guitar, yeti music vaaste, music. Oh, mama, mage unna hai, pude unna vaaste. Gana gana gana, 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 mama, gana. gana, gana. Oh, Zuru. Dera, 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 dera,

मी यस तू लग्न करणार यस यस लग्न करायचा म्हणला घरचा दरचा नाही का सगळं काय आला पाहिजे त्यापैकी एक काम कर मी चाय कशी बनवायची हे तुला शिकवतो बच्छा, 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 बच्छा। दा। माँगा। माँगा। दा। मी जे बघितलंय सांगा मामा मी जे बघितलं तुम्ही बघितलं ना मामा बा मी सगळं पाहिलं मग खरं सांगा मामा तुम्ही काय बघितलं मी का पाहिलो का मी काही नाही पाहिलो मग काही घंटा बघितला